तर कसं काय झालं होतं?
पालखी सोहळा.
जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात S T Shreyash vlog या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
ठीक.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत, पालखीमध्ये जाणार आहोत.
हॅलो.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, माझ्या पाठीमागे इथं गोळीबार चौकामध्ये आता सध्या आपण उभा आहे. इथं पालखीचं रिंगण आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण आता तुम्हाला रिंगण दाखवणार आहे या ठिकाणी. तर चला मग आपण बघू.
संचालन होणार आहे. सर्व भगवान मुंताजी महाराज की, मुंताजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कपडीवाले कपडी वाजवा.
मित्रांनो, आपण वैभव सरच्या कारमध्ये इठावकर आलेलो आहे. हे तुम्ही बघू शकता, मागं टोल नाका आहे आणि आपण आता जाणार आहोत. इथं शिवसेनातर्फे काहीतरी फराळचं वाटप आहे. चला तुम्हाला दाखवतोच मी. हे माझ्यासोबत आहे शुभम भाऊ निमकर. चला आपण जाऊया तिथं, बघूया काय आहे काय नाही, तुम्हाला पण दाखवतो. चला मग. तर मित्र हो, आपण इथं ग्लास वगैरे घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता हे ग्लास आहे आणि आपण रसवंतीवर आता पोचलेलो आहोत. इथं तिन्ही पण रसवंत्यावर या ठिकाणी रु- उसाचा रस वाटप आहे निमकर सर यांच्याकडून. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवणार आहे बॅक कॅमेराने. हे बघू शकता तुम्ही, शिवकृपा रसवंती आहे. काही अशा प्रकारे या ठिकाणी उसाचा रस वाटप चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग मध्ये आम्ही आलो पाहिजे दूध पितानी.
हा, आले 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 ना, जास्त नसते, दोन मिनिटं.
भावांनो, आता आपण मानकोबऱ्याच्या तिथं रस वगैरे वाटून तिथून माहोल गिहोल पाहून आता निघालेलो आहोत. आता आपण समोर जाणार आहोत डायरेक्ट मंदिरावर, बजरंगबलीच्या जागृत हनुमान मंदिर आहे, तिथं जेवण आहे दुपारचं. तर चला आपण आता डायरेक्ट तिथं मंदिरावर भेटूया. तुम्ही बघू शकता मी आता पैदल चाललोय, डायरेक्ट मंदिरावर भेटूया आता. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. तर चला आपण जाऊया आता. मागं पुढे दोन्ही साईडला खूप मोठी पालखी आहे मित्रांनो. तर चला मग आपण जाऊया आता समोर. भावांनो, पाहता पाहता मानकोपऱ्याचं मंदिर पण आलं आपलं हनुमानाचं. तुम्ही बघू शकता हे असं काहीचं मंदिर आहे या ठिकाणी. चला आपण आता आतमध्ये जाऊया वरतं. हे ब्लॉगर साहेब आपल्याला भेटलेले आहे मित्रांनो, हे बघू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, भाऊला फॉलो करा.
भावांनो, आजचाच जेवाचं ताट घेतलाय, हे बघू शकता. आता आपण जेवणार आहोत. हे दारव्ह्याचे नगराध्यक्ष सुनील भाऊ चिरडे. भावांनो, मंदिराहून जेवण वगैरे करून आता आपण निघालेलो आहे पैदल. बघू शकता, मी आहे आणि मामा आहे. आता आम्ही इथून पैदल जाणार आहे. भावांनो, आम्ही चाललो होतो धामणगावला. ते समोर ट्रक दिसतो, त्यांना या गाडीला ठोकलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आत्ताच आमच्या समोर आलेली होती ही गाडी.
लोक येऊ राहिलो चौथा गिअरमध्ये गाडी समोर ऑटो आला, ऑटोवाल्यानं ठोकून काय केलं, मंदात उभ्या केला, उभ्या केला गेला पालखीतल्या सीटा बसवायच्या होत्या. मग म्या दिला हा आणि त्यानं रपकन दिला इकडे दाबून. मी निसटतो मी निसट निसटतो बा आता इकडून या हिशोबानं. ते जुईजप आला तिकडून, एवढा फास्ट होता ते, फार कन दिला ठोकून फेकून डायरेक्ट.
ते बोलावंच लागते.
यानं अंदर घातली म्हणून बरं झालं, नाही दोन चार लोक पालखीवाले.
जय माऊली. आपण आता एक बंगला पाहायला जाणार आहोत, तर चला मग जाऊया.
रेती सिमेंटची जाच करणार आहे आता आम्ही.
हॅलो.
बांधू ना.
भारी झिगझॅग ना.
हम्म.
दोन फॅमिली.
वरत जायचं जिना. नो फायनली आपण पोचलो आहे मुंगसाजी महाराजच्या दरबारातनी धामणगाव देवला. हे बघू शकता, आपण चाललोय आहे. मामाश्री दंडे पेंटर आणि आपला कृष्णा पेंटर. तर आपण जाऊया, दर्शन घेऊया, नंतर आपण तिकडे जाऊया चिचेच्या झाडाखाली. तर चला मग. हो ना, आता हे चालू केलं का? जय मुंगसाजी महाराज. चला.
हे कृष्णा पेंटर, चलो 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 भुयार में.
ए, इथे दिसलं का तिथे? का सोपरा पा का सोपरा सोपरा पा. याच्यात काय असते रे? याच्यात नारळ.
अन्न या ठिकाणी आपण दर्शन वगैरे करून आता चिंचेच्या तिथं जाणार आहे. तर चला मग, आपली मंडळी या ठिकाणी बघू शकता इकडे चाललेली आहे. आपण आता जाणार आहोत. तिथचं पण दर्शन तुम्हाला दाखवतो. जरा भाऊ आरामशीर चालू आहे.
तुझ्या पाय दुखू लागले बसून दाबून.
एवढ्या ह्याच्यात. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, एक चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.